जरांगे पाटील म्हणतायत मला कोण अडवतं ते बघून घेतो. फडणवीस म्हणतात पोलीस यंत्रणा बघून घेईल आणि ह्यांच्यामध्ये तेल टाकण्याचं काम करतायत भुजबळ, हाके. सरकारचं शिष्टमंडळ यशस्वी तोडगा काढेल का? 29 ऑगस्टला मराठे मुंबईमध्ये मोठ्या संख्येनं पोहोचतील का? मित्र हो नमस्कार. येत्या 29 ऑगस्टला मुंबईमध्ये मराठे मोठ्या संख्येनं पोहोचणार आहेत. मराठे मुंबईला मोठ्या संख्येनं पोहोचतील का? यामध्ये मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांची भूमिका नेमकी यशस्वी तोडगा काढेल का? या आणि अशा सगळ्या प्रश्नांवरती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रकाश टाकणार आहोत. खरं तर देवेंद्र फडणवीस म्हटलं की वयाच्या 27व्या वर्षी महापौर झालेला एक हुशार आणि चतुर राजकारणी म्हणून आज आपण त्यांच्याकडे सगळेजण पाहतो. एकीकडं एक हुशार राजकारणी उभे आहेत तर दुसरीकडं एक हुशार आंदोलक म्हणून उभे आहेत मनोज जरांगे पाटील. कारण मनोज जरांगे पाटील यांच्या आतापर्यंतच्या आंदोलनामध्ये खऱ्या अर्थानं त्यांनी मागितलं भरपूर, परंतु जे पाहिजे होतं ते मात्र मिळवलं. म्हणजे मागायचं हातभर आणि जे पाहिजे त्या योग्य मागण्या मिळवून घेण्यामध्ये ते यशस्वी होत आहेत. म्हणजे एकीकडं मुख्यमंत्री म्हणून एक हुशार व्यक्ती त्या पदावरती बसलेला आहे, तर दुसरीकडं आपल्या समाजासाठी त्याचे हक्क आणि अधिकार मिळावे यासाठी लढणारा एक हुशार आंदोलक म्हणून मनोज जरांगे पाटील तळमळीनं लढतायत. ह्या सगळ्यामध्ये आज खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्राचं, संपूर्ण देशाचं लक्ष राहिलेलं आहे ते म्हणजे 29 ऑगस्टला मराठे मोठ्या संख्येनं मुंबईला पोहोचतील का, का त्यांना अडवलं जाईल, पोलीस यंत्रणा काय रोल घेईल किंवा सरकारचं एखादं शिष्टमंडळ त्यांना अडवेल का, या आणि अशा अनेक प्रश्नांवरती आता जनसामान्यांमध्ये, समाजामध्ये विचार विनिमय होतो आहे. खरंच जरांगे पाटील मुंबईमध्ये प्रचंड मोठा जनसमुदाय घेऊन गेले तर मुंबईचा श्वास घुटमळल्याशिवाय राहणार नाही. कारण गणेश उत्सव आहे आणि ऑलरेडी मुंबईमध्ये खऱ्या अर्थानं गर्दी राहते आणि त्यामध्ये जर मराठ्यांचं आंदोलन गेलं, हा मराठ्यांचं सगळ्यात मोठं वादळ मुंबईला पोहोचलं तर निश्चितपणानं हे सगळं झेपणं सरकारला मात्र मुश्किल होणार आहे. आणि म्हणून मग सरकार आज देवेंद्र फडणवीसांनी 2-3 दिवसापूर्वी एक बाईट दिली होती की जर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर पोलीस यंत्रणा बघून घेईल. मला फडणवीस साहेबांना हात जोडून विनंती करायची आहे, फडणवीस साहेब मुंबईला मराठी येत आहेत, दहशतवादी येत नाहीत. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण व्हायला मराठे हे काय दहशतवादी आहेत का, आतंकवादी आहेत का? तुम्ही सहज म्हणताय. एकीकडं आमच्या मागण्या, आमचे अधिकार, आमचे हक्क मागण्यासाठी तुमच्या दरबारामध्ये मराठे येत आहेत आणि तुम्ही तुमच्या दरबारातला चेंडू पोलिसांकडे फेकतायत, याच्या इतकं दुसरं दुर्दैव कोणतंही नाही. फडणवीस साहेबांना मला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करायची आहे, आम्ही तुमच्याकडे एक हुशार मुख्यमंत्री म्हणून पाहतोय आणि तुम्ही देखील मराठ्यांना न्याय देऊ शकता तेवढी हिंमत तुमच्यामध्ये आहे, परंतु आज तो निर्णय घेणं गरजेचं आहे. सरकारच्या माध्यमातून एखादं शिष्टमंडळ आदरणीय मनोज जरांगे पाटील यांना भेटू शकतं, आंदोलनावर तोडगा निघू शकतो का याची देखील चाचपणी होऊ शकते. परंतु मनोज जरांगे पाटील यांचा जर विचार केला तर ते हट्टी राजकारणी आहेत. म्हणजे एकदा हट्टाला पेटलं की माझ्या समाजासाठी मी मृत्यू पत्करेन. म्हणजे त्यांच्या अगोदरच्या आंदोलनाचा इतिहास पाहिला तर जवळजवळ कितीतरी दिवस त्यांनी आमरण उपोषण स्वीकारलेलं आहे. म्हणजे समाजासाठी मरण्यासाठी तयार राहिलेला हा माणूस निश्चितपणानं स्वतःच्या समाजाला काहीतरी वेगळं मिळाल्याशिवाय ते शांत बसणार नाहीत. इकडे ह्या सगळ्या गोष्टी सुरू असताना भुजबळ असतील, हाके असतील किंवा वाघमारे असतील ह्यांची जर विधानं बघितली तर आगीमध्ये तेल ओतण्याचं काम ही मंडळी करतायत. त्यांना मला सांगायचंय की तुम्हाला तुमच्या समाजासाठी काही करणं झालं नाही, किमान जरांगे पाटील त्यांच्या समाजासाठी करतायत तर किमान नुसतं बघा तरी. 29 ऑगस्टच्या मोर्चाचा जर विचार केला तर प्रामाणिकपणे मला असं वाटतं की 27-28 ऑगस्टला जी गर्दी होणार आहे त्या गर्दीवरती अवलंबून असेल की 29 ऑगस्टला मराठे मुंबईमध्ये पोहोचणार आहेत का. जर गर्दी प्रचंड प्रमाणात झाली तर निश्चितपणानं सरकारला सुद्धा हलावं लागेल. सरकारचं एखादं शिष्टमंडळ मुंबईमध्ये पोहोचण्याच्या अगोदरच जरांगे पाटलांना भेटू शकतात, एखादं आश्वासन देऊ शकतात, एखादा GR देखील काढू शकतात. आणि निश्चितपणानं म्हणून मराठ्यांनी पहिल्या दुसऱ्या दिवशी प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी करण्याचं ठरवलेलं आहे. तशा बातम्या येत आहेत की मराठे 27-28 म्हणजे मुंबईला जाईपर्यंत सगळ्यात मोठा जनसमुदाय म्हणजे मराठ्यांचं वादळ मुंबईमध्ये घुसणार आहे. परंतु ते घुसत असताना मुंबईमध्ये ही गर्दी जात असताना कायदा सुव्यवस्था निर्माण होईल असं मुख्यमंत्री म्हणतायत. याचाच अर्थ मुख्यमंत्र्याच्या डोक्यामध्ये काहीतरी कल्पना असावी आणि ही कल्पना म्हणजे मला तरी असं वाटतं की एखादं शिष्टमंडळ त्यांनी ठरवलं असेल आणि शिष्टमंडळ जरांगे पाटलांच्या भेटीला आल्यानंतर त्यामध्ये नेमका कोणता विचार विनिमय होणार आहे आणि ह्या विचार विनिमयातनं जो निर्णय बाहेर येणार आहे तो निर्णय मला वाटतं मराठ्यांच्या हिताचा असेल. मला असं वाटतं की जरांगे पाटील मागे हटणारे नाहीत, ते निश्चितपणानं कोणताही निर्णय घेताना मराठ्यांचा अगोदर विचार करतील, सर्वसामान्य माणसाचा विचार करतील आणि मगच निर्णय घेतील. येणाऱ्या काळामध्ये मला या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांना सांगायचं आहे की मराठे त्यांच्या हक्क आणि मागण्यासाठी लढतायत, त्यांच्या अधिकारासाठी लढतायत. कायदा आणि सुव्यवस्था, शांतता हे आमच्या रक्तात आहे, आम्ही ते सगळं पाळू. पण मला वाटतं की आम्हाला डिवचण्याचं काम कुणीही करू नये, आगीत तेल ओतण्याचं काम कुणीही करू नये, कारण मराठे शांत आहेत म्हणून आम्हाला संत समजू नका. कारण ज्या वेळेस आमच्या वाटेला जाल त्यावेळेस तुमची वाट लावल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, असा आपला इतिहास आहे. म्हणून मला असं वाटतं की एकदा ठरवलं की आम्ही निश्चितपणाने त्या गोष्टी करतो आणि जरांगे पाटलाच्या माध्यमातून महाराष्ट्रामधला मराठा एकत्र झालेला आहे आणि राजकारणाचा विचार न करता येत्या 29 ऑगस्टला मुंबईमध्ये भगवं वादळ येणार आहे आणि हे भगवं वादळ कुणीही अडवू शकत नाही. अडवण्याचा प्रयत्न झाला तर जरांगे पाटील म्हणतात अडवलं की तुडवलं जाईल आणि निश्चितपणानं अडवणं सोपं नाही, कारण मराठे एक दोन नाही तर प्रचंड मोठा जनसमुदाय मराठ्यांचा मुंबईमध्ये दाखल होतोय. तुम्हाला या 29 ऑगस्टच्या मोर्चाविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया देखील कमेंटमध्ये नक्की नोंदवा. धन्यवाद.